नमस्कार मित्रांनो, मी omkar abhyankar. खूप दिवसांनी माझा ब्लॉग व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर खूप दिवस झाले गणपतीच्या म्हणजे गणपतीचे तुम्हाला काही व्हिडिओ दाखवल्यानंतर मी काही ब्लॉगिंग केलेच नाही, कारण की मोबाईलमध्ये इतके व्हिडिओ भरले होते, इतके म्हणजे मोबाईल हँग पडला होता अक्षरशः माझा. आणि खूप म्हणजे खूप दिवस मी ब्लॉगिंग केली नाही, कारण की तब्येतसुद्धा खराब आहे माझी, अजूनसुद्धा मला सर्दी खोकला पॅक झालं एकदम, कारण की वातावरणच असे, त्यामुळे मग काय मग म्हणलं चला आता खूप दिवस झाले थोडाफार ब्लॉगिंग केली पाहिजे. आपलं चॅनल आहे म्हणल्यावर आपले पन्नास सबस्क्रायबर झाले, त्यामुळे खूप खूप धन्यवाद. तुम्ही सपोर्ट केला त्यामुळेच माझे इतके तुम्ही मला सपोर्ट क केल्यामुळे खूप खूप धन्यवाद. आणि अजून तुम काही काही म्हणजे व्हिडिओ मी बघतो माझे स्वतःचे, तर माझ्या व्हिडिओमध्ये खूप असा ब्लरिंग व्हिडिओ येतो माझा, म्हणजे क्वालिटी वगैरे नसती. तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलचा तो क्वालिटी सिस्टम म्हणजे सेटिंगमध्ये तुम्हाला तिथं ऑप्शन येतं, तिथं जाऊन तुम्ही तुमच्या मोबाईलची क क्वालिटी वाढवून बघू शकता. कारण की प्रत्येक ब्लॉगरची तीच म्हणजे पद्धत असते, कारण काय ॲपलमधून काढा नाही तर कशातून काढा, क्वालिटी तुम्ही वाढवल्याशिवाय तुम्हाला ते क्लिअर दिसणार नाही. कारण की तुमच्याकडं जितकं कमी नेट असेल तितकंच तुमची क्वालिटी कमी दाखवणार. त्यामुळं तुम्हाला वाटत असेल की माझ्या व्हिडिओला क्वालिटी नाही किंवा माझ्या व्हिडिओला क्लिअरिटी नाही, तर तसं समजू नका. कारण की मी व्हिडिओ माझ्या मोबाईलमधून तर बनवते, पण मोबाईलमध्ये मी एक एच डी कॅमेरा ॲप घेतला आहे, त्याच्यातून माझे व्हिडिओ असे एच डी येतात, म्हणजे क्लिअर प क्लिअरिटी येतात. मी स्वतः जेव्हा व्हिडिओ बघतो अपलोड करायच्या आधी तर ते क्लिअर असतात एकदम, असे एच डी असतात. त्यामुळे मग मला वाटत नाही की यूट्यूबला ते ब्लर येत असतील. आणि त्याचा प्रॉब्लेम जेव्हा मी स्वतः माझ्या मोबाईलवरून, माझ्या मोबाईलला पण दीड जी बी डाटा असतो, तो मी वापरत नाही. माझ्या मोबाईल म्हणजे जे वायफाय असतं ते मी वापरतो. तर डाट डाटा मी अजिबात एक दिवशी मी डाट मोबाईलवर मोबाईलच्या नेटवरती मी माझे व्हिडिओ बघत होतो, तर म्हणजे एवढा ब्लर का येतो व्हिडिओ. तर नंतर मग मी विचार केला की अरे हा क्वालिटी वाढवावं लागेल. जेव्हा मी क्वालिटी वाढवली तेव्हा त्याच एच डी क्वालिटीमध्ये म्हणजे मी ज्या कॅमेऱ्यामध्ये व्हिडिओ बनवतो त्याच क्वालिटीमध्ये मला माझा ब्लॉग बघायला भेटला. तर तुम्ही समजत असाल की माझे ब्लॉग वगैरे क्लिअर नाही, ब्लर येतात, तर तसं समजू नका, कारण की मोबाईलची काही दोष नाही येतात किंवा मग हे नाही, ह्याच्यात दोष असतो तो म्हणजे आपल्या मोबाईल डाटा इंटरनेट ह्याचा असतो. कारण की जितकं कमी आपण आपलं नेट आहे तितकंच मग आपल्याला क व्हिडिओची क्वालिटी कमी दिसणार. तर आता वाजलेले संध्याकाळचे सहा वाजून एक मिनटं झालेत. हॉलमध्ये तर मी लावले लाईट, कारण की काय हॉलमध्येच जास्त अंधार पडतो मित्रांनो, त्यामुळे मग हॉलमध्ये लावावं लागते. आणि तर तुम्ही म्हणसाल इतका उशिरा का ब्लॉगिंग केली, तर सकाळपासून इतके कामं, त्याच्यात तब्येत बरी नाही मित्रांनो. काय आहे, सर्दी खोकल्याने एकदम जाम झालं असा, म्हणजे आवाज पण म्हणजे असा खुल्ला येत नाही. तुम्हाला वाटत असेल माझा आवाज पण एकदम असा तोंडातून बोलायचा आवाज येत, नाकातून बोलतोय मी, कारण की नाक झाले पॅक. त्यामुळं मग मी कसं तरी आपला ब्लॉगिंग करायचा प्रयत्न, कारण कसं आहे आपले आता पन्नास सबस्क्रायबर झाले आहेत, खूप म्हणजे आता आपले बघणारे खूप बघणारे पण खूप लोक आहेत, त्यामुळे मग करा म्हणजे ब्लॉगिंग केलीच पाहिजे. आता मला उत्साह अजून आले, कारण की पन्नास सबस्क्रायबर आहे आणि त्यामुळं मला आता एकदम असं उ-, विश्वास बसला की अजून माझे पुढं सबस्क्रायबर जातील, अजून मी ब्लॉगिंग करील चांगल्या प्रकारे. तर ब्लॉगिंगमध्ये तर काही बदल होत असेल किंवा आज तुम्हाला हे दिसलं उद्या वेगळं दिसलं म्हणजे एडिटिंगमध्ये, तर समजून घ्या, कारण की मी ब्लॉग सुधाराय सुधारा सुधारण्याचा प्रयत्न करतो. तर असंच मला सपोर्ट करीत राहा मित्रांनो, कारण काय माझा अवतार तुम्ही बघू शकता, मी स्वतः आरशात बघून माझा अवतार सांगू शकतो काय, तरी मी थोड्या प्रकारे आपला अवतार नीट केला आहे. तर अशा प्रकारे बघू शकता आता हे इथं जे तुम्ही बघताय हे नुसतं पातेलं नाही, तर याच्यात तुम्ही बघू शकता गुलाबजाम केले होते घरी माझ्या बहिणीने, तर ते म्हणजे खूप पातेलं भरून होतं, पण ते आता अर्धे आपण खाऊन टाकलेत सगळ्यांनी मिळून, दीदी मी. आणि इथे या प्रकारे आपला गणपती बाप्पा बसला होता, सगळं डेकोरेशन वगैरे काढले, बघत असाल तुम्ही. हा आपला टेबल होता, ह्याच्यावरती गणपती बाप्पा होते. खूप अशी जागा खालीच वाटते मित्रांनो, कारण काय ही जागा खास त्या व्यक्तीची असते तिथंच ते शोभून वाटते. आणि आता आली नवरात्री, त्यामुळे माझी चालली ड्रॉइंग बघू शकता. नवरात्रीची ड्रॉइंग मी सुरू करतोय. म्हणजे माझे जे पण सणवार येतात, जे पण असे फेस्टिवल येतात, सण येतात, त्या स म्हणजे नुसार मी ड्रॉइंग करायचा प्रयत्न करतो. जसं की गणपती होती तर मी तुम्हाला गणपतीचं ड्रॉइंग दाखवले बऱ्याचपैकी. आता नवरात्री येते, आता थोड्याच म्हणजे दोन दिवसावर नवरात्री. आज रविवार आहे, उद्या सोमवार, परवा एक तारीख, दुसऱ्या तारखेला तर अमावस्या येते, सर्वात मोठी पितृ अमावस्या, सर्व पितृ अमावस्या. तर ती झाल्यानंतर मग दुसऱ्या दिवशी लगेच घटस्थापना आहे. त्यानंतर मग आपले जे नवरात्रीचे नऊ दिवस ते तिथून प्रारंभ होतो. तर चला आता जास्त वेळ न घालवता तुम्हाला मी एक ड्रॉइंग काढली आपली नॉर्मल, तर ती तुम्हाला दाखवतो देवीची. तर बघू शकता इथं ठेवली असे मी ड्रॉइंग. तर अशा प्रकारे मला ड्रॉइंग काढाय करायची आवड आहे, पण अजून परफेक्टपणे माझा हात नाही बसलेला मित्रांनो. काढतो म्हणून आपला टाईमपास काढत असतो. कसे कमेंटमध्ये नक्कीच सांगा, कारण काय देवीची ड्रॉइंग एक गणपती बाप्पा तरी परफेक्ट येईल मला, पण देवी म्हणजे देवीची ड्रॉइंग काढणं सोपं नाही मित्रांनो, कारण काय देवी काढायला पण खूप टॅलेंट लागतं. बघू शकता वाघ, हा जो वाघ आहे ना मला अजिबात जमत नव्हता मित्रांनो, कसा काढलाय माझं मला माहीत. आणि इकडे एक अशी ड्रॉइंग काढली छोट्या, इथं वरती काहीतरी काढायचं होतं, तो कागद फाडून टाकला. तर बघू शकता हा वाघ बघा, हा कुठे हा कसा काढला असेल माझा मला माहिती मित्रांनो. जाऊ द्या, आवडले असेल तर कमेंटमध्ये सांगा. या ड्रॉइंग ड्रॉइंग मी असं काढलेलं आहे, चित्र ड्रॉइंग चित्र काय म्हणायचे ते म्हणा तुम्ही. आणि अशा प्रकारे दोन काढलेत. आता इथं तिसरी काढायची आपल्याला. हे जरा चांगले काढायचा प्रयत्न करते मित्रांनो. बघू शकता याच्यात तुम्हाला काय अजून खाडाखोड पण दिसत. आता जस्ट सकाळी सुरुवात केली होती ती अशीच राहिली. आता संध्याकाळचे सहा वाजलेत. बघू शकता इथं असं साहित्य पडून राहिले माझं. इथं बसतोय, इथं पेन्सिल पडली माझी. बाकीचं तर तुम्ही बघू शकता हे अशा झुरमुळ्या लावल्यात जेणेकरून माणसं अडकतील याच्यात. बघू शकता हे माझ्या सगळ्या बहिणीचं टॅलेंट आहे. असं गेलं की डायरेक्ट अडकते सगळं, बघू शकता. त्यामुळं आणि आपलं किचन एकदम स्वच्छ आहे. सकाळी खाल्लं होतं भाजी वगैरे. ही जी भाजी आहे काल आणली होती हॉटेलमधून, तुम्हाला दिसत नसेल पण मशरूमची आहे बरं का मित्रांनो, मशरूम. तर अशा प्रकारे आपलं छोटंसं मोठंसं किचन ते तुम्हाला दररोजप्रमाणे दाखवतो. आणि इथं आपला जो बेडरूम आहे, ही आपली बेडरूम बघू शकता मित्रांनो. तुम्हाला खरंच वाटते का सहा वाजले असतील? बघून वातावरण बघून सांगा बाहेरचं, तरी तुम्हाला अजून बाल्कनीत गेलेलं नाही दाखवलं. तर चला आता पटकन हे दाखवतो आपली बेडरूम वगैरे. हे तर तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो, ही आपली जागा आहे मित्रांनो. तर चला, तर अशा प्रकारे बघू शकता. आता तुम्ही सांगा सहा वाजले असतील का? तुम्ही सांगा मित्रांनो, कसं ऊन वाटते सहा वाजलेत रिअलमध्ये मित्रांनो, सहा वाजलेले आहेत मित्रांनो. आता झाला नेमका घरात अंधार, बघू शकता. आता लाईटी लावतो, बघू शकता. आता या प्रकारे आपण ही बेडरूम आपली तुम्हाला माहिती. मग असे आलो होतो कसला भारी उजेड पडला होता, बघू शकता. तरी अजून तुम्ही बाहेर बघून सांगू नाही शकणार की आता लगभग मला तर वाटते सांगत थांबा एक मिनटं, साडेसहा वाजून झालेत मित्रांनो, तरी बघू शकता अंधार पडलेला नाही अजून तरी बाहेर. आणि तिथे दिवाबत्ती वगैरे देवपूजा करतो नॉर्मल संध्याकाळची आपली असते ती. पटकन आता देवपूजा करतो मित्रांनो, कारण काय खूप उशिरा व सात वाजते ना थोड्या वेळाने. तर चला मित्रांनो, दिवा वगैरे लावून झालेला आहे. आता बघू शकता आपण धूप लावतोय.
तर मित्रांनो देवपूजा वगैरे झाली, बघू शकता दिवा पण लावलाय आणि इथं खाली असं धूप लावले प्रकारे. आता तुम्हाला काय याच्यामुळं झालं बघा, हे पुढे हा याच्यामुळं झाले. तर काळजी घ्यावं लागेल. आता खूप जुना टेबल झाला मित्रांनो, त्यामुळं आता काय झालं तर झालं. हे बघू शकता, हे पण असं थोडं निघते, बघू शकता हालायला लागले खूप. म्हणजे माझ्या पप्पांनी बनवलेला टेबल या. तरी अजून हा जो देवारा तुम्ही बघताय मित्रांनो, हा सुद्धा माझ्या पप्पांनी बनवला आहे. तसं तर आमची जी कास्ट आहे ती सुतार आहे, हिंदू सुतार, त्यामुळं. तर मित्रांनो बघू शकता फायनली अंधार असा पडलेला आहे आपला. खूप वेळ झाला अंधार पडत नव्हता, तुम्हाला म्हणलं होतं मी. सहा वाजून गेले, साडेसहा सहा वाजले तरी अंधार पडला नाही. शेवटी आता वाजल्यात सातला करेक्ट अंधार पडला. बघू शकता तारे वगैरे दिसत असतील तुम्हाला, जो फ्रंटला एक तारा आहे तुम्हाला दिसत असेल, थांबा झूम करून टाका, बघ दिसतोय का तो तारा आहे मित्रांनो. मला इथून स्पष्ट दिसते, ज्यांना दिसत असेल त्यांनी बघावं. आणि बाकी तर बघू शकता पत्रे वगैरे लावले, तर लोक गेले असतील घरी कदाचित. आणि अशा प्रकारे तर मित्रांनो बघू शकता आता कपड्याचं काढलंय, म्हणजे कपाट घेतलं आवरायला. तर बघू शकता माझ्या बहिणीचे किती असे कपडे आहेत, टाका गोदरेजचं कपाट कमी पडायला लागलं. आणि तेच त्याच्यामध्ये बघू शकता हे मेकअपचे सामान. माझी बहीण मेकअप आर्टिस्ट आहे मित्रांनो, त्यामुळं तुम्हाला तर तिची यूट्यूब I D पाहिजे असेल तर मी तुम्हाला देईन. आज आजचा व्हिडिओ म्हणजे हा जो व्हिडिओ अपलोड होईल त्या डिक म्हणजे काय ते असतं डिक्रिप्शन बिक्रिप्शन काय मला ते उच्चार करता येत नाही मित्रांनो त्या बॉक्सचा काय, तर डे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन काय असेल ते म्हणजे लिंक. तर बघू शकता इतके सामान आहे मित्रांनो. अक्षरशः मला कपड्याला माझ्या कपड्याला माझे कपडे दिसतात का तुम्ही सांगा इथं. माझ्या कपड्याला जागा नाही मित्रांनो कपाटात. अक्षरशः बघू शकता साड्या आणि बिड्या काय आहेत. माझे कपडे बघा इकडे बिचारी आपली बाहेर बसलेली असतात. ह्या जे गोधड्या गणपतीमध्ये तुम्हाला दाखवल्यात ह्या अशाच ठेवल्यात मित्रांनो, वापरलेल्या नाहीत, काय काय वापरायला घेतल्यात, काय काय असंच ठेवल्यात, कारण तुम्हाला माहिती लय मेहनत लागते. तर बघू शकते माझी बिचारी असे कपडे म्हणजे सॉक्स वगैरे धुतलेलेत मित्रांनो, कारण काय आता काय काय खालची वरची काढायची असते, त्यामुळं पडतात तिकडं तिकडं, त्यामुळे ते घडी रा घालायचे राहून जातात. पण बघू शकता माझे कपडे इथं आणि बहिणीचे कपडे बघा, इथं तिचे कपडे, इथं तिचे कपडे, इथं तिची अख्खी म्हणजे माझं तुम्हाला इथं काय दिसते फक्त हे कोट दिसत असेल तेवढा, तो पण हाय.
आता हा कोट पण म्हणजे मित्रांनो मला बारीक पडतोय, कारण काय माहिती का, आता मी झालो आहे मोठा, आता काही दिवसांनी मी ढगाला टेकन, त्यामुळं मला खूप आता मोठे कपडे घ्यावे लागतात. तर बाकी तुम्हाला तर माहितीच आहे आपलं साऊंड वगैरे. ही नवीन बॅग घेतली मित्रांनो, मी बघू शकता. ही बॅग तुम्हाला दाखवली नसेल कारण ज्या दिवशी मी पुण्यात गेलो होतो त्या दिवशी म्हणजे त्या आदल्या दिवशी बॅग घेतली होती. कारण काय ती पहिले मी बॅग घेऊन जायचो ना, ती मागं खांद्याला अडकवायला लागायची. शाळेची बॅग होती मित्रांनो, ती खूप मोठी होती. आणि बसचा प्रवास म्हणलं की तुम्हाला माहिती आहे अडका अडकीची कामं असतात, चोरीची कामं असतात, त्यामुळे ही आपली वन साईड बॅग बरी. मला खूप आवडली, आत्ता नवीन आली मित्रांनो ही, त्यामुळे मी लगेच घेऊन टाकली. तर या प्रकारे असे इथं सामान वगैरे, इथं कप्पे आहेत, इथं कप्पे आहेत, खूप कप्पे आहेत मित्रांनो. तर माझी बहीण आता बघा इथं राडा घालून ठेवला अशा प्रकारे. माझी बहीण बघा तिकडं गप्पा हानी ती मस्तपैकी. आत्याचा फोन आलाय, आत्याचा फोन आलाय मित्रांनो, त्यामुळे माझी बहीण आता बसली गप्पा मारीत. आता काय माहीत कपाट आवरून कधी होईल. दरवेळेस तसे मित्रांनो कपाट आवरायला घेतलं अर्धवट कपाट तसं राहतं. मग मी परत माझ्या पद्धतीने कपाट जे आवरतो. तुम्हाला माहिती आहे पोरांची पद्धत कशी असते, उचलायचं डायरेक्ट ठेवायचं. मग मी माझ्या पद्धतीने कपाट आवरतो. मग परत माझी बहीण म्हणते तू नीट काही करीत नाही ना असं तसं. मला सांगा मित्रांनो, करायचंच नसतं तर काढतात कशाला. आता पूर्ण क केलं तर ठीक आहे, नाही तर मग तसं पा माझ्या पद्धतीने मला कपाट आवरावं लागेल पटकन. आणि कसे आता संध्याकाळची वेळ आहे, जेवायचं पण बघावं लागते मित्रांनो, त्यामुळे आता खाली पण जावं लागेल. भाजीला काय भेटते काय नाही काय माहीत. आता बा खायचं जेवायला म्हणलं ना लय कंटाळा येतो, कारण काय रोज एक एक भाजी खाऊन सगळं आता खाऊन झाले मित्रांनो. भाजी चपाती भाकर भात सगळं खाऊन झाले. आता रोज रोज तेच खाऊन कंटाळा तर येतोच कधी ना कधी. तर आता त्यामुळेच आता असं वाटते काय खावं काय नाही, पण आता जाऊ दे काय नाही, सवय आपल्याला भाजी भाकर खाण्याची आपली पद्धत आहे मित्रांनो. तर भाजी भाकरच करणार आहे किंवा चपाती वगैरे. भाकरीचं पीठ दळून म्हणजे भाकरीचं पीठ नाही सध्या, तर चपात्याच करणार आहे. तर बघू आता काय होते. सकाळी पण चपात्या केल्या होत्या मित्रांनो. ती तुम्हाला सा मगाशी दाखवलं मशरूमची भाजी होती, तर ते खाली चपाती संग. आणि त्यानंतर आता एकदा चपाती केली की असं वाटतं परत नको करायला, त्यामुळे मग आता बघू काय भातच करावं लागेल, मसाले भात. आणि उद्या मला जायचं आहे पुन्हा एकदा पुण्याला, काही काम तुम्हाला मी म्हणतो काम काम, तर काम काय इतकं म्हणजे असते काहीतरी, तर समजून घ्या. त्यासाठी आता तुम्हाला पुणे तर दाखवलेच मी, तरी तुम्हाला आता नॉर्मल पद्धतीने ते तुम्हाला ते दाखवलं, ते गणपतीच्या निमित्तानं होतं. तुम्हाला आता असं दाखवतो टाईमपाससाठी, छोटासा मोठासा उद्या मिनी ब्लॉग येईल.
फुल ब्लॉग तर नाही करू शकणार मित्रांनो, कारण काय पब्लिक पेस प्लेस असतो, मोबाईल चोरी होण्याची शक्यता असते. गणपतीमध्ये पण मी तुम्हाला खरं सांगतो मित्रांनो, विचारसुद्धा केला नव्हता मी पुण्यात एकटा जाईल गणपती बघण्यासाठी. माझी बहिणीला ताप म्हणजे माहिती नव्हतं खरं तर. म्हणजे मी पहिल्यांदा फर्स्ट टाईम ब्लॉग व्हिडिओ बनवण्यासाठी मी पुण्यात पाऊल टाकले, ते पण गणपती बघायला. याआधी मी जर गेलो असेल तर माझ्या पप्पांसंग, वडिलांस म्हणजे वडील पप्पा वडील एकच पप्पांसंगच गेलो होतो मित्रांनो. कारण पप्पा घेऊन जायचे, त्यांना सर्व काही माहिती होतं. ते रात्रीचे जायचो आम्ही, लाईटिंग वगैरे, डेकोरेशन, देखावे हे सर्व बघायला मला खूप आवडायचं तेव्हा बारीक होतो मित्रांनो. आणि त्यामुळं मला गणपती बघायची इतकी सवय लागली इतकी म्हणजे आता राहू राहतच नाही. कारण काय सवय असते ती आपली, एक आतुरता असते, आतून एक्सायटेड असते आपल्या. तर आता काही दिव बऱ्याच वर्ष झाले मी गेलो नाही पुण्यात गणपती पाहण्यासाठी. पण त्या दिवशी कसं काय गेलो ते माझ्या मलाच ठाऊक. तुम्हाला म खरं सांगतो मित्रांनो, पुणं हिंड पुणं फिरणं सोपं नाही. पुण्याचं तुम्ही गेले ना तुम्हाला रस्ते भेटणार नाही, इतकं म्हणजे पुणं भुलभुलैयासारखा म्हणजे रस्ता डेंजर आहे. आणि तुम्हाला मी खास करून तो पहिला गणपती दाखवला मंडईचा, तो मंडईचा गणपती काही लोकांना बघतासुद्धा येत नाही. मी तुम्हाला कसं दाखवला मला आत्तापर्यंत तुम्हाला मित्रांनो मी सांगतो, दगडूशेठ बघितला, बरेच गणपती बघितले, पण माझ्या पप्पांनी मला मंडईचा गणपती दाखवलाच नाही एकदा. पण तेव्हा मी बारीक होतो, तेव्हा मला काय कळतं, तेव्हा बघितलं असेल. पण त्याच्यानंतर मी कधी मला वाटत नाही मी स्वतःहून मंडईचा गणपती बघितला आहे. त्या दिवशी तुम्हाला दाखवला, मी स्वतः पाहिला आणि खूप मला आनंद झाला मित्रांनो बघून. मला म्हणजे आश्चर्य वाटत होतं मी पुण्यामध्ये आलो आहे, पुण्यामध्ये मी एकटा हिंडतो आहे फिरतो आहे, तुम्हाला गणपती दाखवतो आहे, मी स्वतः बघतो आहे. आणि त्याच्यात ते पोलीस पण म्हणत होते मोबाईल सांभाळून ठेवा, पर्स सांभाळून ठेवा, चोरी होण्याची शक्यता असू शकते. त्यामुळे मला भीती देखील वाटत होती. गणपती बाप्पाचं नाव घेत घेत मी आपलं पुणं हिंडलो आणि तुम्हाला देखील पुणं दाखवलं थोडक्यात थोडं, म्हणजे जमन तेवढं. पुण्यामध्ये मित्रांनो जसं मी नंतर गेल्यानंतर दुसऱ्या त्या तिसऱ्या दिवशी माझी बहीण गेली, त्या दिवशी तुम्हाला मंडळाचा गणपती विसर्जन म्हणजे नवव्या दिवशी ग मंडळाचा गणपती विसर्जन होणार होता. तर त्या दिवशी माझी बहीण पुण्यामध्ये गेली ती मंडई म्हणजे गणपती बघण्यासाठी. तर अक्षरशः तिने इतके गणपती पाहिले, ते गणपती मी नव्हते पाहिले, तिथे बघून आले. म्हणजे की ते आत्ता प खूप फेमस देखावे म्हणजे गुरु म्हणजे ते गोल्डन टेम्पल, परत अजून बरंच काय काय असे तिने गणपती कवर केले. ते मी बघू नाही शकलो कारण मला इतकं माहिती नव्हतं मित्रांनो. आणि नेमका मी गेलतो सकाळचा, म्हणजे सकाळी पण दुपार झाली होती, त्यामुळे जे मेन मोठे मोठे गणपती होते जसं की मंडई, कसबा पेठे, कसबा पण नाही बघितला मित्रांनो, तो भाऊसाहेब रंगारी, परत दगडूशेठ हलवाई मेन होता, त्याच्यात अजून एक कुठला तरी बघितला. जाऊन ते तो विषय त्या सोडून तो आता गणपती बाप्पा गेले. आता पुढच्या वेळेस तुम्हाला आणखी भारी दाखवायचा प्रयत्न करेल. तर तुम्ही पटकन माझ्या चॅनलला जॉईन व्हा, सबस्क्राईब करा. अजून पन्नास सबस्क्रायबर केलेत तर तुम्ही अजून पुढं शेअर करा, अजून लोकांना सबस्क्राईब करायला लावा. मान्य मित्रांनो, आवाज थोडा अडकतोय, वेगळा वाटतोय, पण समजून घ्या, कारण काय हे जे आहे ना पॅक झाले, श्वास पण घेता येईना का घेता येईना का सोडता येईना, काय करू तुम्ही सांगा. तर चला जास्त मेमरी फुल न करता बघू आता काय होतंय, कारण की कसं आहे खूप म्हणजे खूप कंटाळा आला आहे मित्रांनो. रोज काय करावं तेच कळत नाही, त्याच्यात ते पावसाचं वातावरण आणि आणि काय म्हणजे जेव्हा तेव्हा माझे हजार सबस्क्रायबर होतील मित्रांनो, हजार वन थाउजंड सबस्क्रायबर माझे पूर्ण होतील, तेव्हा मी माझ्या म्हणजे पूर्ण जो परिचय, इंट्रोडक्शन काय ते म्हणतात, माझी इंग्लिश थोडी कच्ची आहे मित्रांनो, कारण काय इंग्लिश मीडियममधून तर मी शिकलो आहे खरं, पण पहिल्यापासून मराठी बोलण्याची सवय ते गेली नाही आणि त्याच्यात ते इंग्रजीची सवय नाही जास्त, त्यामुळं मग इंग्लिश मला जास्त, मी इंग्लिशकडं लक्ष देत नाही, कारण इंग्लिश मला आपल्या भारतासाठी मराठीच योग्य आहे. जर भारतात ह्या जगात जर राहायचं असेल मराठी आणि हिंदी या दोन भाषा आल्या पाहिजे, तर त्यामुळं मी या दोन भाषा चांगला बोलतो, ते मला परफेक्ट येतं, त्यामुळं मला काही टेन्शन नाही. इंग्लिशचा काही एवढा विषय येत नाही, त्यामुळं इंग्लिशवर मी जास्त कॉन्सन्ट्रेट करत नाही. थोडं जे शब्द येतात ते मी बोलायचा प्रयत्न करतो, बाकीचे येत नाही ते भले चुकीचे येत असतात तुम्ही समजून घेता. तर चला जास्त वेळ न घालवता करूया आता आपल्या पेटपूजेची तयारी. काय काय बनवायचे काय माहीत आता. तर हे आपलं किचन, तर जरा ब्लरिंग येते व्हिडिओ, कारण काय लाईटी जरा हे झाल्यात. तर बघू शकता मित्रांनो, खूप असं हे जे आहे ना, हे जे काय मध्ये अडकून ठेवले असे, हे मला आव आवडलं नाही मित्रांनो, कारण काय हे येता जाता नुसतं काना डोळ्यात गळ्यात अडकते, त्यामुळे बघा नुसतं अडकते असं.
तर बघू शकता मी जे ड्रॉइंग काढतो ना मित्रांनो, हे आवड तर आहे मला मित्रांनो, पण घरात काही टाईमपास तर नाही करण्यासाठी, घरात टाईमपास नाही करण्यासाठी, त्यामुळे टाईमपास हा आहे माझा. आता दिवसभर मोबाईल घेऊन तर नाही बसू शकत, मोबाईलला पण बॅटरी असती, नेटचं लिमिट असते, वायफाय कधी असते कधी नसते, त्यामुळं व्हिडिओला प्रॉब्लेम होतो. तर समजून घेत जावं, आता काय तुम्हाला सारखं काय दाखवते पण कळत नाही. तर चला मित्रांनो, बघू शकता आत्ताच मी दुकानात गेलो तिथं पिशवी वगैरे जस्ट, कारण काय मोबाईल नाही नेऊ शकलो, कारण मोबाईलची बॅटरी डाऊन झाली होती. अजून पण बघू शकता नऊ टक्के चार्जिंग आहे. आणि तरी मी पटकन म्हणलं आलो दुकानावरून. तर हे तुम्ही बघून तुम्हाला कळलं असेल की काय बनवणार आहे आज जेवणात. जेवण बघा मित्रांनो, कळलं असेल मित्रांनो काय. तर अशा प्रकारे ह्याच्यात पण आहेत भाजीपाला, हे असे वडे रेडीमेड फक्त तळायचे आहेत मित्रांनो. आणि बघा इथं श्वास. तर आज बनणार आहे मित्रांनो व्हेज बर्गर. आणि या प्रकारे इथं पाव आणलेत. हे पाव नुसते चाळीस रुपयाचे चार, म्हणजे दहा रुपयाला एक पाव आहे मित्रांनो. दहा वीस तीस चाळीस, बरोबर चाळीस रुपयाला चार दिलेत. जाऊ द्या, काय हरकत नाही. पहिल्यांदा आपण घरी बर्गर बनवतोय, तर पहिल्यांदा घरी बर्गर बनवते तर थोडीफार मेहनत तर पाहिजे मित्रांनो, नाही तर बर्गर खाण्यात काय मज्जा. तर आता आणले मित्रांनो सगळं, ते काय चीज चीज काय असतं ते, चीज पेपर तो पण आणलाय. परत दोन प्रकारचे सॉस आणले, मेयोनीज सॉस आणि टोमॅटो केचप. ब्रेडसुद्धा आणले. ब्रेड भेटत नव्हतं मित्रांनो पुढं, मग मी शेवटी एका दुकानात भेटलं, आणले. तर कांदा बिंदा चिरतो आणि पटकन तुम्हाला दाखवतो कसं होते बर्गर. आणि चला आता जास्त वेळ नाही.
चल ना यार, लय भूक लागली बे.
तर आता भूक पण लागलेली बघू शकता. इथं बिग बॉस लावले. आता बिग बॉस होता होता स्वयंपाक होणार आपला बर्गरचा. तर हे राडा असाच पडलेला आहे. आता बघू कधी व्हायचे ते, आता पोटाचं बघायचं आणि मग बाकीचं बघू. चला तर भेटू थोड्या वेळाने. तर मित्रांनो बघू शकता बर्गर वगैरे खाऊन झाला आहे आपला. आता बर्गर दाखवला नाही कारण की काय बर्गर तर सगळ्यांनाच माहिती आणि त्यामुळं बर्गरचा काय एवढा विषय नाही. बर्गर हा कॉमन झाला आता. काय तो वड्या आणि व बर्गरची मेन चव जी असते ती वड्यात असते आणि तो मेन आतला बेस जो असतो वडा, तो जर नीट असेल तर मग बर्गर बेस्ट जातं. बाकी काय तुम्हाला तर माहिती आहे, सँडविचला ते भाज्या लागतात, कांदा टमाटर काकडी, ते तिथं तुम्हाला दाखवलं आता तेवढं. बाकी तुम्ही म्हणसाल बर्गर दाखवला का नाही असं तसं, कारण काय मित्रांनो घरी बनवलं आहे बर्गर, त्यामुळं मला पण खात्री नव्हती नीट होईल का नाही काय नाही, त्यामुळं मग मी दाखवलं नाही. कारण आणि त्या खायला जेव्हा परफेक्ट म्हणजे वड्यामुळं नीट लागलं, त्यामुळं इतका काही विषय नव्हता. तर चला आता मी पुन्हा खाली चालले, कारण काहीतरी सामान आणायचे, काही आणायचे ते असतं ना, काय म्हणते त्याला, कॉम्बी फ्लॅमची गोळी आली. कारण काय कॉम्बी फ्लॅमची गोळी आता तुम्हाला माहिती माझी तब्येत खराब म्हणजे बिघडली, बी तब्येत फॉल्ट झाला, तब्येतीत फॉल्ट झाला माझा, बिघडली आहे. नाही तर तुम्ही म्हणशाल आला आला काय काय. तर माझ्या बोलण्यात जरा अडकतो मी, कारण कसे आहे खूप म्हणजे चला ते सगळं त्या बाजूला सोडून तुम्ही या सगळ्याकडे लक्ष देऊ नका. मी काही बोलत असतो, मला स्वतःवरच हे नसते, त्यामुळं चला जास्त वेळ न घालवता आता मी खाली जातो. त्यानंतर हे सगळं आपल्यालाच निपटायचे, बघू शकता. मग असे तुम्हाला किचन दाखवला किती मस्त स्वच्छ होतं यार. हे असं किचन बघितलं ना मला डायरेक्ट चक्कर येते, असं वाटतं कुठं येऊन बसलो आहे मी. तर जाऊन दे आता, काही हे तर कमीच आहे, याच्यापेक्षा पण जास्त मोठा राडा मी आवरलेला आहे. माझी बहीण मला म्हणते मी किचन खूप भारी आवरतो, त्यामुळं किचनचं कार्य माझ्यावर सोपवलं गेले. तर जसं बिग बॉसमध्ये लोकांना काही काही लोकांना भांडी घासायची ड्युटी असते, तसं माझ्यावर किचनची अख्खी किचनची ड्युटी माझ्यावर आहे. मग त्याच्यात सगळं आलं, कधी कधी स्वयंपाकाचं पण येतं, कधी कधी मग भांड्याचं येतं. त्याच्यावर मी जास्त म्हणजे हे नाही, ते आता रोजचं झालं आहे. तर चला जास्त वेळ न घालवता आता मी निघतो आहे खाली. तर चला आता जाऊया आपण पटकन. मोबाईल नाही नेता येणार मित्रांनो, कारण की माझ्या मोबाईलचं नेट आहे, त्याच्यावर माझ्या दीदीचा मोबाईल चालतो, म्हणजे की बॅलेन्स आहे माझ्या मोबाईलला, दीदीच्या मोबाईलला नाही, ॲपल असूनसुद्धा. म्हणून म्हणून मला मोबाईल घरी ठेवावा लागेल. तुम्हाला आता खालचा व्ह्यू म्हणजे परिसर दाखवू द्यायचा नाही, तर समजून घ्या थोडंफार. नाही आलं काय दाखवता तर समजून घ्या, कारण काय हॉटस्पॉट तिला लागणार आहे, परत मग हॉटस्पॉट नाही भेटला मला फोन करीन म्हणून आत्ता जातं वर ये, अर्ध्या रस्त्यातून मला वर यावं लागेल. मग असं तसं तर होऊन जाईल का नाही तर. बघू शकता खोकला सर्दी पॅक झाले. जाऊ द्या, मोबाईल आता ठेवतो घरात, येतो आणि भेटू मग. तर भेटायचं काय आता मी ब्लॉगला इथं चेंज करतो. आता राहिले आता राहिले आता दहा वगैरे वाजून गेले असतील, थांबा दाखव. पावणे दहा झालेले आहेत मित्रांनो. तर आता काय हे किचन आवरायचं आणि ते बिग बॉसचं लाईव्ह शो चालला आहे, त्यामुळं मग पटकन मी खाली जातो मित्रांनो. तर तुम्ही सुद्धा बघत असाल बिग बॉस. मी तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही कुणाला वोटिंग करता काय. मी सूरजला आणि अंकिता या दोघांना तर आमचं बोट असतं, कारण शांत स्वभावाचे दोघं चांगले खेळतात पद्धतीने. आणि तिसरं बोट जे असतं ते Dhananjay D P D P भाऊ यांना आमचं बोट आहे. तर प्रत्येक म्हणजे जे चांगले खेळणारे सदस्य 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 नाही सदस्य तर त्यांना आमचं वोटिंग तर आहेच मित्रांनो. तर चला जास्त वेळ न घालवता व्लॉगला इथेच एंड करतो. आजचा व्हिडिओ थोडा छोटासा मोठासा झाला आहे, तर समजून घ्या, कारण काय खूप दिवस झाला मी ब्लॉगिंग व्हिडिओ केलासुद्धा नव्हता. त्याच्यात नेट नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, मोबाईल हँग होतो आहे सारखा. जर व्हिडिओ एखादा आला नाही तर समजून घ्या, रील्स तर येत राहतील माझ्या एक दिवस आड. तर प्लीज समजून घ्या. आणि व्हिडिओची क्वालिटी मेन म्हणजे सकाळीसुद्धा तुम्हाला सांगितले, मागाशी सहा वाजता सांगितले की क्वालिटी वाढून बघा, कारण काय तर तुम्ही क्वालिटी वाढून बघणार नाही, तुम्हाला व्हिडिओ आवडणार नाही, कळणार नाही काय दाखवतोय काय नाही. त्यामुळं मग तुम्ही तुम्हाला वाटणार नाही अरे काय व्हिडिओ आहे, ब्लर येतोय ना असं तसं. त्यामुळं फर्स्ट स्टेप ही असेल, तुम्ही व्हिडिओला क्वालिटी वाढून बघा. भले मग नेट जर कमी असेल तर मग वायफाय घेऊन बघा, काही करा पण व्हिडिओ बघा आणि त्याला लाईक शेअर सबस्क्राईब तर नक्कीच करा. कारण की हा असा मोबाईल पकडायला बघा, हात हात आहे ना माझा खूप अवघडला मित्रांनो, ना लगेच र असा अवघडतो माझा हात, रग लागते, दुखतो. त्यामुळे मग खूप कठीण असतं ब्लॉगिंग करणं. मला पहिलं वाटायचं ब्लॉगिंग करणं म्हणजे सोपं आहे असं असं असं, पण आज कळलं आहे मित्रांनो, कॅमेरा वर जातोय मध्येच खाली येतोय, काय कॅमेऱ्याचाच ठिकाणा नाही. समजून घ्या. आता काय हात अवघडला माझा, त्यामुळे मी इथंच व्हिडिओ एंड करतोय. तर व्हिडिओ नवीन व्हिडिओ असतो, पण काळजी घ्या. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.